नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी प्रत्येक कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी माहिती तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण विषय सध्या चर्चेत आहे, तो म्हणजे आठवा केंद्रीय वेतन आयोग. या आयोगाची स्थापना आणि त्यांची अंमलबजावणी याबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. आज आपण या विषयावर सविस्तर माहिती घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नेमकं वेतन आयोगाची पार्श्वभूमी काय आहे? वेतन आयोग ही एक भारत सरकारची एक महत्त्वपूर्ण संस्था आहे. प्रत्येक दहा वर्षांनी स्थापन केला जाणारा हा आयोग केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन संरचनेत पुनरावलोकन करत असतो. या आयोगाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि भत्त्यामध्ये कालानुरूप सुधारणा कर, महागाई, देशाचा आर्थिक विकास आणि नोकरीच्या स्वरूपात असलेले बदल या सर्व गोष्टींसाठी शिफारस करत असतो. सातवा केंद्रीय वेतन आयोग फेब्रुवारी दोन हजार चौदामध्ये स्थापन करण्यात आला होता. त्याच्या शिफारसी एक जानेवारी दोन हजार सोळापासून अंमलात आल्या आणि या आयोगाने वेतन मॅट्रिक्समध्ये मोठे बदल केले होते आणि विविध भत्त्यांमध्ये वाढसुद्धा केलेली होती. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा झाली होती. मात्र आता पुन्हा नव्याने वेतन आयोग रचित करण्याची गरज भासू लागलेली आहे. अर्थमंत्री पंकज चौधरी यांनी राज्यसभेत एक महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या स्थापनेसाठी जून दोन हजार चोवीसमध्ये दोन प्रस्ताव सरकारकडे प्राप्त झाले होते. मात्र सध्या कोणताही औपचारिक प्रस्ताव विचाराधीन नाही. सरकारने स्पष्ट केले आहे की नव्या वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होईल. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना दर सहा महिन्यांनी महागाई भत्ता दिला जातो आणि हा भत्ता महागाईमुळे त्यांच्या पगारात होणाऱ्या वास्तविक मूल्यांच्या घसरणीची भरपाई करत असतो. महागाई निर्देशानुसार आधारित असलेला हा दर नियमितपणे सुधारला जातो, जेणेकरून कर्मचाऱ्यांचे जीवनमान टिकून राहणार आहे. आठव्या वेतन आयोगाकडून कर्मचाऱ्यांच्या अनेक अपेक्षा आहेत आणि त्यांना कोणकोणत्या अपेक्षा आहेत तर वेतन संरचनेमध्ये मूल सुधारणा होईल, भत्त्यांमध्ये वाढ होईल, पेन्शन लाभामध्ये सुधारणा होईल, कामाच्या परिस्थितीत सुधारणा होईल आणि वेतन विसंगती दूर होईल. आठवा वेतन आयोग अनेक आव्हानांना तोंड देण्यासाठी सज्ज झाला पाहिजे. कारण सगळ्यात महत्त्वाचं आव्हान कोणतं आहे त्याच्यापुढं तर वाढती महागाई, बदलते तंत्रज्ञान आणि कौशल्य आवश्यकता, कार्यक्षमता वाढवण्याची गरज, आर्थिक स्थिती राखण्याची आवश्यकता, या सर्व गोष्टीला या ठिकाणी आठवा वेतन आयोग फेस करणार आहे. आठवा केंद्रीय वेतन आयोग हा केवळ वेतनवाढीचा विषय नाही, तर तो सरकारी कर्मचाऱ्यांच्या जीवनमानात गुणात्मक सुधारणा घडवून आणण्याचा एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. दोन हजार सव्वीसमध्ये लागू होणाऱ्या या आयोगाकडून कर्मचारी मोठ्या अपेक्षेने वाट पाहत आहेत. सरकारने प्राप्त केलेल्या प्रस्तावांना गांभीर्याने विचार करून कर्मचाऱ्यांच्या हिताचा निर्णय या ठिकाणी शासनाद्वारा घेतला जाणार आहे. त्याच्यामुळे या नव्या वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये किती वाढ होईल, किती महागाई भत्ते वाढतील, कोणते भत्ते कमी केले जातील, कोणते भत्ते वाढवले जातील याची संपूर्ण माहिती तुम्हाला दोन हजार सव्वीसपर्यंत या ठिकाणी भेटणार आहे. संपूर्ण भारतातीलच नव्हे तर ज्या काही राज्यामध्ये, जे की महाराष्ट्र आहे, जे की केंद्रीय कर्मचाऱ्यांना ज्या निर्देशानुसार आयोग लागला जातो त्याचप्रमाणचा आयोग हा महाराष्ट्र सरकार देखील देत असतं. तर या ठिकाणी केंद्र सरकार कोणत्या प्रकारे आयोग गठीत करतं आणि कोणकोणती भत्ते कर्मचाऱ्यांना देतं, आता हे आपण पुढील काही दिवसामध्ये पाहणार आहोत. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला जे काही कर्मचारी असतील त्या कर्मचाऱ्यांना निश्चितच ही गोष्ट माहीत होणार आहे की केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू होणारा आठवा वेतन आयोग हा काही वर्षामध्ये संपूर्ण देशामध्ये सुरू होणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.